नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलवर नाचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण या सुंदरशी एक गवळ. यमुनेच्या काठावरून घसरला पाय, यमुनेच्या काठावरून घसरला पाय, नंदाच्या पोराचं करू तरी काय, गवळ्याच्या पोराचं करू तरी काय, यमुनेच्या काठावरून घसरला पाय, यमुनेच्या काठावरून घसरला पाय, नंदाच्या पोराचं करू तरी काय, गवळ्याच्या पोराचं करू तरी काय. वर येण्यासाठी दिला हातामध्ये हात, वर येण्यासाठी दिला हातामध्ये हात, हिरकावून दिले मला खोल पाण्यात, हिरकावून दिले मला खोल पाण्यात, खोल पाण्यात जीव करे हाय हाय हाय, खोल पाण्यात जीव करे हाय हाय हाय, नंदाच्या पोराचं करू तरी काय, गवळ्याच्या पोराचं करू तरी काय, यमुनेच्या काठावरून घसरला पाय, नंदाच्या पोराचं करू तरी काय, गवळ्याच्या पोराचं करू तरी काय. भिजली माझी साडी चोळी घागर फुटली, भिजली माझी साडी चोळी घागर फुटली, वर येताना वेणीच सुटली, वर येताना वेणीच सुटली, टिचकली बांगडी लचकला पाय, टिचकली बांगडी लचकला पाय, नंदाच्या पोराचं करू तरी काय, गवळ्याच्या पोराचं करू तरी काय, यमुनेच्या काठावरून घसरला पाय, नंदाच्या पोराचं करू तरी काय, गवळ्याच्या पोराचं करू तरी काय. रोज रोज कान्हा माझ्या घराकडे येतो, मुरलीच्या नादाने रोज हाका मारतो, रोज रोज कान्हा माझ्या घराकडे येतो, मुरलीच्या नादाने रोज हाका मारतो. एका जनार्दनी काही सांगा उपाय, एका जनार्दनी काही सांगा उपाय, नंदाच्या पोराचं करू तरी काय, गवळ्याच्या पोराचं करू तरी काय, यमुनेच्या काठावरून घसरला पाय, यमुनेच्या काठावरून घसरला पाय, नंदाच्या पोराचं करू तरी काय, गवळ्याच्या पोराचं करू तरी काय.